हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मस्त ना? चला तर मग आता सर्वांच्या आवडीचा सीझन सुरू आहे तो म्हणजे आंब्याचा. आज आपण आंब्यापासून आणि घरातल्या अगदी काही मोजक्या पदार्थापासून मस्त अशी मस्तानी बनवणार आहोत किंवा तुम्ही त्याला आंबा शेक ही म्हणू शकता. चला तर मग आपण रेसिपी सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये दूध घालून घेणार आहे. ते दूध आपण व्यवस्थित गरम होऊ देणार आहोत. त्या दुधासोबत मी थोडी साई घातलेली आहे, तुम्ही पाहू शकता. नंतर ते दूध गरम झालं की त्याच्यामध्ये आपण साखर ॲड करणार आहोत. साखर तुम्हाला जशी आवडेल तशी तुम्ही ॲड करू शकता. काही लोकांना कमी प्रमाणात साखर आवडते तर काही लोकांना जास्त गोड आवडतं. इथे मी साखर ॲड करून घेतलेली आहे. त्याला मी हळूहळू ढवळत आहे आणि हळूहळू ढवळत आपण जे दूध आहे ते आटवून घेणार आहोत. याच्यामध्ये मी 5 ते 6 केशरच्या काड्या घालून घेतलेल्या आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, घातल्या तरी चालतील, नाही घातल्या तरी चालतील. तुम्ही इथे पाहू शकता केशरमुळे आपलं जे दूध आहे त्याचा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. असंच हलवत हलवत आपण त्याला जे दूध घातलेलं आहे ते आटवून घेणार आहोत थोड्या प्रमाणात. नंतर मी इथे काही ड्राय फ्रुट्स कट करून घेतलेले आहेत. त्याच्यापैकी मी फक्त इथे काजू आणि बदाम हे घालून घेणार आहे. मनुके घालणार नाहीये, कारण गरम दुधामध्ये मनुके फुगतात आणि त्याची चव पूर्णपणे बदलते. काजू आणि बदाम घातल्यानंतर मी याला 5 ते 10 मिनिट शिजवून घेणार आहे. हे शिजवल्यानंतर आपण त्याला पूर्णपणे थंड होऊन फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, फ्रीजरमध्ये नाही. हे आपलं इथं मिश्रण व्यवस्थित तयार होत आहे. चला तर मग आता आपण घेऊया आंबे. हे आहेत देवगडचे हापूस आंबे. खूप गोड असतात आणि खूप रसाळही असतात. या आंब्याचा मी 2 आंब्याचा रस बनवलेला आहे आणि तोही मी फ्रीजमध्ये ठेवला होता. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, जास्त पातळही नाहीये आणि जास्त घट्टही नाहीये. तो जो रस आहे तो मी या दुधाच्या मिश्रणामध्ये थोडा थोडा ॲड करत ते मिक्स करून घेणार आहे. ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप भारी लागतं, तुम्ही नक्की ट्राय करा. हे व्यवस्थित ॲड झालेलं आहे आणि याला मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. साधारण मी एका आंब्याचा रस याच्यामध्ये ॲड केलेला आहे. नंतर आपण याच्यामध्ये जे मनुके राहिले होते ते ॲड करून घेत आहोत. तुम्ही पाहू शकता इथं की मनुके घातल्यानंतर मी याला व्यवस्थित हलवून घेत आहे. चला तर आता आपण आंबे कट करून घेऊया आणि त्याचे छोटे छोटे पीसेस करून घेऊया, जे की आपल्याला आपली मस्तानी सर्व करताना ग्लासामध्ये लागणार आहेत. तुम्ही पाहू शकता की इथं हा जो आंबा आहे तो खूप मस्त निघालेला आहे आणि खूप गोडही आहे हा आंबा.
आंब्याचा सीझन म्हणल्यानंतर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय केली पाहिजे. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कशी बनली आहे आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही इथे पाहू शकता की मी सर्व आंबे चिरून घेत आहे आणि त्याचे छोटे छोटे कट काढून घेत आहे. एका प्लेटमध्ये हे कट काढून घेतलेले आहे. आता एक मी ग्लास घेत आहे आणि त्या ग्लासाच्या बेसला थोडे मी आंब्याचे कट्स घालून घेत आहे. नंतर त्याच्यामध्ये मी व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम घालत आहे. व्हॅनिला फ्लेवर खूप छान लागतो याच्यासोबत. आणि याच्यामध्ये आपण जे मिक्सर बनवलेलं आहे दुधाचं आणि आंब्याच्या रसाचं ते घालून घेत आहे. त्याच्यामध्ये मी काही आणखीन आंब्याचे कट्स घातलेले आहेत. नंतर वरी आणखीन आपण मिक्सर घालत आहोत आणि याच्यामध्ये आणखीन भरपूर प्रमाणात आपण व्हॅनिला फ्लेवरची आईस्क्रीम घालणार आहोत. तुम्हाला जर दुसरा कोणता फ्लेवर आवडत असेल तर तेही तुम्ही यूज करू शकता. तुम्ही इथे पाहू शकता की आपली जी शेक मस्तानी आहे ती खूप भारी दिसत आहे आणि चवीला तर अप्रतिम होते ही. याच्यावरती काही ड्रायफ्रुट्स घालत आहे. रेसिपी खूप इझी आहे, सिंपल आहे आणि घरात जे अवेलेबल असतं त्याच्यापासूनच मी बनवलेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करून पहा आणि नक्की सांगा की रेसिपी कशी झाली आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.